Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
विशेषतः अनेक असे आमदार होते की ज्यांनी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये Bharatiya Janata पार्टीचं कार्य वाढवलं.
Remove grammatical mistakes. Add punctuation.
विशेषतः एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये
Add punctuation.
ज्यावेळी आणीबाणी लागली त्यावेळी अनेक लोकांची रवानगी तुरुंगात झाली.
Add punctuation.
आप्पांनाही पण त्या काळामध्ये अटक झाली होती. Maintenance of Internal Security Act MISA
नाही.
हा शब्द त्यावेळी अतिशय लोकप्रिय होता आणि त्या काळामध्ये या सर्व कार्यकर्त्यांची जेलमध्ये रवानगी झाली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंचवीस डिसेंबरपासून आणीबाणी सुरू झाली आणि त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या. माझी आठवण जर बरोबर असेल तर त्या काळामध्ये बहुतेक रत्नागिरीवरून बापूसाहेब परुळेकर बरोबर खासदार त्यावेळी निवडून आले, कुसुमताई अभ्यंकर त्यावेळी होत्या. आणि विशेषतः त्या सर्व काळामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक ताकद नसताना केवळ जनता काय चमत्कार करू शकते याचं उदाहरण बघायला मिळालं आणि जनता पार्टीचे यावेळी मोठा विजय झाला. देशाच्या राजकारणामध्ये कोकणाचं खूप मोठं योगदान आहे. चिंतामणराव देशमुख असतील, मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, ज्यांनी खऱ्या अर्थाने हा देशात संसदीय लोकशाही गाजवली, अशा अनेक थोर सुपुत्रांचा जन्म कोकणात झाला.
गोखले, गोखले किंवा गोगटे असेल तिथे गुप्तेऐवजी गोगटेकर
लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींचा संबंध जीवनातला अनेक सुरुवातीचा काळ कोकणात गेला आणि त्यामुळे कोकणामध्ये ही एक वेगळ्या प्रकारचं एक संस्कृती आणि इतिहास कोकणाचा राहिला आहे.
ऐवजी गोगटेकर.
आणि या सगळ्या इतिहासामध्ये विशेषतः मधु दंडवते ज्यावेळी मंत्री होते, रेल्वे मंत्री होते, त्यावेळी कोकणाकरता रेल्वे, कोकण रेल्वे हा विषय त्यावेळी अतिशय महत्वाचा होता. रेल्वेकरता लोकांनी मोठा संघर्ष केला. रेल्वेने बॉन्ड काढले तेव्हा लोकांनी त्या बॉन्ड करता पैसे दिले आणि खऱ्या अर्थाने कोकण रेल्वेचं स्वप्न कोकणवासी जनतेचं पूर्ण झालं. पण त्या काळामध्ये मी बांधकाम मंत्री असताना आप्पा मला अनेक वेळा अनेक पूल मागायचे. मला आठवतं त्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, नारायणराव राणे मुख्यमंत्री होते. मी आठवण करून आलो त्यावेळी सागरी महामार्ग हा विशेषतः अलिबागवरून सुरू होणारा, ज्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे, त्यावर अनेक पूल बांधायचे होते. माझ्या काळामध्ये बावीस पुलापैकी अठरा पूल बांधून पूर्ण झाले. पण अलिबागला जोडणारा रेवस करंजा हा पूल त्या काळामध्ये राहिला. मला वाटतं आता तोही झाला ना, झाला पूर्ण, काम चालू आहे. आणि म्हणून एकंदरीत कोकणामध्ये दळणवळणाच्या दृष्टीने रस्त्याची मोठी अडचण होती. आप्पा अनेक वेळा माझ्याकडे यायचे. त्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी बजेटमधून एक योजना सुरू केली की साकव. साकव बरोबर शब्द मला कळलंच नाही, मी गमतीने म्हणलंय कासव आहे की साकव आहे. मग त्यावेळी मला आप्पांनी समजून सांगितलं की याचं महत्त्व कसं आहे. आणि त्या काळामध्ये मी पावणे तीनशे साकव एकदम मंजूर केले. माझ्या लक्षात आलं की कोकणातल्या जनतेच्या जीवन मरणाशी याचा संबंध आहे. आप्पांच्या काळामध्ये आप्पा जेव्हा जेव्हा माझ्याकडे आले त्या त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असतील, कोकणातले असतील, रस्त्यांचे प्रश्न घेऊन आले. आप्पांच्या म्हणण्याखातर मी अनेक पूल मंजूर केले, अनेक रस्ते मंजूर केले. कोकणामध्ये दोन विशिष्ट आहे, तुमची माफी मागून तुम्हाला सांगतो. एक एकर जमिनीमध्ये तेरा हिस्सेदार आणि तेराशे एकमेकाशी जमत नाही आणि त्यामुळे जमीन कशी ॲक्वायर करायची हे मोठं चॅलेंज आहे. मी दोष देत नाही, पण अजूनही मुंबई गोव्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचा ताबा घेताना अडचणी आहेत आणि यापैकी लोकांना न दुखवता त्यांना योग्य मोबदला देऊन जमीन मिळवणं हे कठीण काम आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये आप्पांचं सहकार्य त्यावेळी मिळायचं. या भागामध्ये आप्पांनी त्या काळामध्ये अनेक पूल आणि रस्ते बांधून पूर्ण केले. त्यानंतर तात्यांनी पण या भागाच्या विकासाकरता काम केलं. या दोघांची एक विशेषता होती. तात्या चांगले डॉक्टर होते आणि आप्पा चांगले शेतकरी होते.
विशेषतः आपलं देवगड म्हणजे मी काल परवा तीन दिवसापूर्वी मी लखनौमध्ये होतो, कानपूरला उतरलो आणि कानपूरचे खासदार अवस्थी म्हणून आणि भोले म्हणून कानपूर ग्रामीणचे खासदार दोघे माझ्यावर हेलिकॉप्टरमध्ये बसले. आणि अवस्थींनी मला म्हणलं, आपका बेटा क्या करता है? बोले वो आम का बिझनेस करता, हमारा का आम ऐसा है. त्यांनी मला खूप वर्णन सांगितलं आणि तोही आंबा महोत्सव करतो. मी म्हणलं तुम्हारे आंबे में कोई दम नहीं है. बोले क्यों? वो दिखने में बहुत बड़ा दिखता है. म्हणलं पर सही आंबा अगर कोई होगा तो हमारे कोकण का हापूस का आंबा है. आणि देवगड हे हापूसच्या आंब्याचं खऱ्या अर्थाने माहेरघर, राजधानी. इथला अतिशय चांगल्या प्रकारचा आंबा. आणि त्या काळामध्ये आप्पांनी सातत्याने आपल्या शेतकऱ्यांना आंब्याकरता चांगला भाव कसा मिळावा, त्यांचं उत्पन्न कसं वाढावं या दृष्टीने आंबांनी आप्पांनी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं संघटन उभं केलं. हा आंबा निर्यात करण्याची त्यांनी प्रयत्न केला, भारतातल्या मार्केटमध्ये आंबा पोहोचवला आणि शेतकऱ्यांना त्यांनी दोन पैसे जास्त मिळवून देण्याचं काम आप्पांनी आपल्या जीवनात केलं. दुसरीकडे रस्ते पूल बांधण्याकरता त्यांनी कष्ट घेतले. या सगळ्यांच्या मागे एक भावना होती की माझं गाव समृद्ध संपन्न कसं झालं पाहिजे, माझ्या गावातल्या तरुण मुलांच्या हाताला काम कसं मिळालं पाहिजे, माझ्या गावामधल्या जनतेला सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये प्यायला पाणी आणि गावात उत्तम रस्ते कसे असले पाहिजे, याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये होता. आज राजकारण जे आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. मी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवतो की politics is the instrument of socio economic reform. सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं राजकारण हे प्रमुख अंग आहे आणि ते जर प्रमुख अंग असेल तर राजकारणाची व्याख्या काय आहे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि आजच्या प्रचलित काळामध्ये सत्ताकारण म्हणजे राजकारण, पॉवर पॉलिटिक्स म्हणजे पॉलिटिक्स असा अर्थ होतोय. अलग अलग विचार आमचे असू शकतात, पण विचारामध्ये भिन्नता असेल पण मनभेद होता कामा नये, हे अटल बिहारी वाजपेयींचं प्रसिद्ध वाक्य आहे. पण खऱ्या अर्थाने राजकारण म्हणजे केवळ सत्ताकारण नाही आहे, तर राजकारण आहे, समाजकारण आहे, राष्ट्रकारण आहे आणि विकासकारण आहे.
गरिबांचे अश्रू पुसणं, शेतकरी शेतमजुरांचे अश्रू पुसणं, गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण करणं, गावामध्ये उत्तम शाळा असली पाहिजे, गावामध्ये उत्तम रस्ते असले पाहिजे, गावातल्या गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थाने प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. आणि यामध्ये विचार करत असताना जात, पंथ, धर्म आणि भाषेच्या वरती उठून विचार केला पाहिजे, मानवतेच्या आधारावर काम केलं पाहिजे. मी परवा जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये होतो तेव्हा भाषणात यादव नाही लावला. प्रभू रामचंद्र ठाकूर होते, पण त्यांनी ठाकूर प्रभू सिंग राम सिंग हे नाव नाही लावलं. परशुराम ब्राह्मण होते, पण त्यांनी परशुराम शर्मा हे नाव नाही लावलं. म्हणजे त्यांनी लावलं नाही ते तुम्ही कशाला लावता? माणूस हा जातीने मोठा नाहीये, माणूस हा गुणाने मोठा आहे. आणि या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट करून मानवतेच्या आधारावर आपण समाजाचा विकास केला पाहिजे, ही विचारधारा आपल्या मनामध्ये ठेवून आप्पांनी संपूर्ण जीवनात त्यांची चाल चलन व्यवहार आणि चरित्र तसंच होतं. आणि म्हणून कधी त्यांनी जातीभेद नाही केला, सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी न्यायाची भूमिका ठेवली, ही जास्त महत्वाची आहे. जात, पंथ, धर्म, भाषा, संप्रदाय, पार्टी याच्या वरती उठून जे योग्य असेल, जे कायदेशीर असेल ते काम सगळ्यांचं झालं पाहिजे, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि तशाच प्रकारे त्यांनी व्यवहार केला. खरं म्हणजे आपल्या समाजामध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, innovation, entrepreneurship, science, technology, research, skill याचा विकास होतो आहे. विज्ञानामुळे समाज बदलत चाललेला आहे. अंधश्रद्धा असता कामा नये, पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन शब्दात फरक आहे. एक दोन महिन्यापूर्वी मी आणि माझी पत्नी बौद्ध गयेमध्ये गेलो होतो आणि मला एक चांगली संधी मिळाली की भगवान गौतम बुद्धांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं, ज्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली, ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, ज्या ठिकाणी त्यांचं निधन होतं, ही सगळी बिहार आणि उत्तर प्रदेश जेवढी गावं होती त्या सगळ्या गावांना मी बावीस हजार कोटी रुपये खर्च करून एक बुद्ध सर्किट नावाची योजना बांधली. मी रस्ते बांधले आणि मी ते विसरून गेलो. आता मला एवढे रस्ते की लक्षात कसं काय ठेवणार, आणि मला असं वाटतं की आपण आपल्या तोंडाने सांगू नाही, लोक लक्षात ठेवतात. त्यावेळी मी ज्यावेळी माझी पत्नी आणि मी बौद्ध गयामध्ये गेलो आणि एक छोटंसं मंदिर होतं तिथे, तिथे भगवान गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर त्या ठिकाणी बोधी वृक्षाच्या खाली मी उभा असताना कधी ना त्या झाडावरचं एक पान खाली पडलं आणि ते असं हालत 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 माझ्या खांद्याला लागलं आणि खांद्याला लागून माझ्या पत्नीच्या खांद्यावर पडलं. सगळे बौद्ध भिक्खू म्हणाले मला की बघा, तुम्ही चांगलं काम केलं म्हणून भगवान गौतम बुद्धांनी तुम्हाला आशीर्वाद दिला. तर मी त्यांना म्हटलं की मला कल्पना नव्हती, पण हा जर आशीर्वाद असेल तर माझ्याकरता हा परमभाग्याचा क्षण आहे. आणि त्यानंतर ज्यावेळी जगातले बौद्ध धर्माचे सगळे भिक्खू हाँगकाँग, चीन, Malaysia, Sri Lanka, Singapore, Thailand, Indonesia, Malaysia, जवळपास दीड हजारापेक्षा जास्त बौद्ध भिक्खू एकत्रित होते. भारतातले दोन तीनशे असतील. त्यावेळी त्यांच्यासमोर कार्यक्रम झाला, मी इंग्लिशमध्ये भाषण दिलं आणि त्या सगळ्यांनी नंतर भगवान गौतम बुद्धांचं नामस्मरण करत मला आशीर्वाद दिले. मला सगळ्यात मोठा आनंद झाला, कारण आपण कामं अनेक करतो, ती कामं करत असताना आपल्या मागे कुठल्याही प्रकारची भावना नसते, स्वार्थ नसतो. पण ज्यावेळी लोकांचा आशीर्वाद मिळतो त्यावेळी आपला आनंद द्विगुणित होतो. आप्पांच्या जीवनामध्ये हेच होतं. त्यांनी कधी आपले बोर्ड नाही लावले, आपले कटआउट नाही लावले, त्या कामाचं श्रेय घेण्याकरता कुठला प्रयत्न नाही केला. अतिशय निस्पृह निस्वार्थी भावनेने मनसा सततम स्मरणीयम वचसा सततम वदनीयम लोकहितम मम करणीयम. मी नेहमी लोकांचं हित करत राहील. आणि तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, जो दलित आहे, पीडित आहे, शोषित आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ज्याचा खायला अन्न नाही आहे, ज्याच्या शरीरावर कपडा नाही आहे, त्या दरिद्र राहण्याचं जीवन जे आहे हे सुसह्य व्हावं याकरता मी प्रयत्न करीन, असा संकल्प दीनदयाल उपाध्यायांनी त्यांच्या सामाजिक आर्थिक चिंतनामध्ये अंत्योदयाच्या रूपाने आपल्याला दिला. आणि या चिंतनाप्रमाणे आपली वागणूक आणि व्यवहार करणारा संघाचा उत्तम स्वयंसेवक, भारतीय जनता पार्टीचा उत्तम कार्यकर्ता आणि एक प्रभावी आमदार म्हणून हे सगळे गुण ज्या व्यक्तीत बघता येतील त्या व्यक्तीचं नाव आहे आप्पा गोगटे. आप्पा कधी कोणाला नाराज होत नव्हते. मला भाषण द्या, मी अध्यक्ष होतो, तिकीट वाटपाचा कार्यक्रम होता. आप्पांना म्हणलं, आप्पा तिकीट कोणाला द्यायचं? कोणालाही द्या, ज्याला द्याल त्याला मी निवडून आणेन. म्हणजे तिकीट मागायलाही आप्पा तयार नव्हते. एवढा आपल्या कामाबद्दल, आपल्या पक्षाबद्दल, आपल्या विचाराबद्दल, सामान्य जनतेबद्दल मनामध्ये पूर्ण कळवळा असलेला एक संवेदनशील सामाजिक राजकीय कार्यकर्ता हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. मी आज या ठिकाणी आलो, खरं आता मला खरंच वेळ नाही. मी आज रात्री स्पेनला जाणार आहे.
विदेशात आहे. काल मी प्रयागराजला गंगा स्नान करायला गेलो होतो, आज रात्री तिकडनं आलो आणि आता देशभरात प्रवास असतानाही पण मी जवळपास महाराष्ट्रात येणं माझं शक्य होत नाही. एखाद दीड महिना एखाद्या वेळी मुंबईला चुकून येतो. आणि त्यामुळे जेव्हा मला माझ्या ऑफिसने सांगितलं की मला आप्पा गोगटेंच्या जन्मशताब्दीच्या समारोपाचा कार्यक्रम आहे, मी त्याला फक्त एवढंच सांगितलं, काही झालं तरी या कार्यक्रमाला मला जायचं आहे, ती तारीख कुठल्याही परिस्थितीत रिझर्व कर. तो म्हणला, साहेब ते शक्य नाही होणार, तुम्हाला कोल्हापूरला जायचं, ते शक्य कसं होतं ते तू पाहा. कारण मी याकरता आलो की आज भारतीय जनता पार्टीला जे वैभव मिळालं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जो मान सन्मान मिळाला, श्रेय खऱ्या अर्थाने असेल तर आप्पांसारख्या किंवा आप्पांच्या बरोबर काका होते, काका लावलं, त्यांना मंत्रीपद मिळालं नाही, खासदारकी मिळाली नाही, आमदारकी मिळाली नाही, महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं नाही, मानसेवा दंडाधिकारी पदही मिळालं नाही. मला नाही वाटत काकांना काही मिळालं असेल, पण तरी पण रात्रंदिवस आपल्या पक्षाकरता, आपल्या विचाराकरता आपला झेंडा खांद्यावर घेऊन हे लोक चालत राहिले. त्या हजारो कार्यकर्त्यांच्या तपस्येतून आणि बलिदानातून मिळालेलं हे राज्य आहे. हे आमचं श्रेय नाही आहे, हे आप्पांसारख्या आणि काकांसारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या त्यागाचं, तपस्येचं लक्ष हे खऱ्या अर्थाने श्रेय आहे. आणि म्हणून त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करण्याकरता मी आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमामध्ये आलो. मला आठवतं, मी आप्पांकडे अजूनही ते घर आठवतं मला, असं खाली जायचं, त्या ठिकाणी आंब्याची झाडही होती घरात, बहुतेक शेतात होतं का ते, हा. आणि काकूंच्या हातचं जेवण पण मी केलं आहे, बाई होतं कीर्तन. आणि त्यावेळी अनेक वेळा मी त्या ठिकाणी त्यांच्याकडे गेलो आहे. आप्पांचं जाणं, तात्यांचं जाणं खूप मोठं नुकसान आहे. हे दैव दुर्लभ कार्यकर्ते आहेत, देव दुर्लभ म्हणजे आता ह्या शब्द त्याला अप्रोप्रिएट आहे. आणि हेच कार्यकर्ते जे आहेत ती संघाची, जनसंघाची आणि भारतीय जनता पार्टीची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आणि मग आपण नेहमी म्हणतो की एक छोटंसं शाळेतल्या विद्यार्थ्यांकरता एक छोटी कविता आहे की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हा तसा पडे बोध करा. खरं म्हणजे एक गमतीदार उदाहरण आहे. किंवा जे गरिबी होती, राहायला घर नव्हतं, खायला अन्नाची सोय नव्हती, घरात झोपायला करता जागा नव्हती, मुलांना शाळेत भरायला फी नव्हती, अंगावर उत्तम कपडे घ्यायला पैसे नव्हते, सगळं काही नव्हतं, पण घरात आनंद होता.
आता बंगला आला, मर्सिडीज आली, गाडी आली, विमान आलं, हेलिकॉप्टर आलं, पण आनंद जेवढा होता तो मात्र थोडा कमी झाला. कारण सत्ता, संपत्ती, ज्ञान आणि सौंदर्य या चार गोष्टी महत्वाच्या आहेत, पण या चारही गोष्टी नश्वर आहेत. जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. काळाच्या ओघामध्ये या गोष्टी संपत असतात. काल माझ्याकडे परवा जितेंद्र एक फिल्म ऍक्टर होते, ते माझ्याकडे नागपूरला आले. आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांचा मोठा कार्यक्रम त्याला आले. त्यांचं वय आता त्र्याऐंशी वर्षाचं आहे. आता माझ्या मनातली इमेज ते उड्या मारायचे खूप सिनेमात, <laughs> तीच इमेज होती. काल माझ्याकडे मिथुन चक्रवर्ती आले, ते फायटिंग चांगले खेळायचे, पण आता त्यांना चालताना पण त्रास होतो. आणि आठ दिवसापूर्वी मी दिल्लीत असताना फिल्म इंडस्ट्रीमधले एक मोठी अभिनेत्री होती, नाव नाही सांगत, पण खूपच पहिल्या या दशकामधला प्रसिद्ध अभिनेत्री होती. तर त्या मला म्हणाल्या, नितीन जी मुझे कुछ काम दो. मतलब आपको अभी काम क्या मिलेगा? बोले मैंने इतने साल फिल्मों में काम किया. बोला आप एक बात देखो, फिल्म आती है और जाती है, हीरो हीरोइन आती है जाती है. मला अमिताभ बच्चनने एकदा सांगितलं, त्याने मला फोन केला होता, सांगितलं बघ देखो अब जब तुम्हारी सिल्वर जुबिली होने वाले पिक्चर हो तो समय चला गया, अब आप अभी उसी समय में हो क्योंकि सच कोई बोलता नहीं, अब आप कोई सामाजिक काम करो, सोशल एज्युकेशनल फील्ड में काम करो, अब वो ग्लॅमर नहीं रहा. आणि म्हणून आपल्याला जेव्हा आपण एका रोलमध्ये काम करतो त्याचा स्वाभाविकपणे आपल्याला एक अहंकार निर्माण होतो. आजकाल काही वेळा काही चांगल्या गोष्टी आहेत की सोशल मीडियावर चांगल्याही पाहायला मिळतात, वाईटही पाहायला मिळतात. एक वाक्य होतं की रावणाला ज्ञानाचा अहंकार होता आणि रामाला अहंकाराचं ज्ञान होतं. वाक्य छोटं होतं पण त्याच्या मागे फिलॉसॉफी होती.
अंगरक्षकाला भोवळ आली.
ती फिलॉसॉफी ही होती की आपल्याला जी काही शक्ती आपल्याजवळ ती आपल्याला समाजाकरता देशाकरता वापरायची आहे.
खाली पडला. पडला.
त्याचा अहंकार आणि अभिनिवेश असता कामा नये.
सोबतच्या
आपण काम करत राहिलं पाहिजे. चरैवती चरैवती चरैवती. आप्पांच्या जीवनामध्ये पहिली निवडणुकीत त्यांचा पराजय झाला, नंतर चार टर्म ते आमदार होते.
येण्यात आले.
आणि कधी ज्यावेळी युतीचं सरकार आलं, ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यात काही संधी मिळाली आमच्या सरकारना, आम्ही तरुण होतो, पण डॉक्टर नातू असतील, अप्पा असतील, यांनी कधी आपल्याला काही मंत्रिपद मिळावं म्हणून ते कधी कोणाला भेटले मला नाही वाटत. म्हणजे आपण काम करतोय ते देशाकरता करतोय, गरीब माणसाकरता करतोय, समाजाकरता करतोय, असं निस्पृह, निस्वार्थी आणि समर्पित व्यक्तित्वाचे धनी आप्पा होते. आणि त्यामुळे त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण हे शताब्दी महोत्सवाची सांगता करत असताना मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की खऱ्या अर्थाने आप्पांना जर श्रद्धांजली द्यायची असेल तर आप्पांसारखे दहावीस आप्पा जर आपल्या नवीन पिढीत तयार झाले तर कोकणाचं, देशाचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. वही मनुष्य है कि जो मनुष्य के लिए मरे, यही पशु प्रवृत्ति है कि आप आप ही चरे, वही मनुष्य है कि जो मनुष्य के लिए मरे. आप्पांसारख्यांच्या या व्यक्तिमत्वाच्यातून अनेक असे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते तर देशात निर्माण झाले तर या देशाचं सामाजिक आर्थिक चिंतन, सामाजिक आर्थिक चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. ते खऱ्या अर्थाने त्यांच्या या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. योगायोगाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पण शताब्दी आहे आणि आप्पा संघाचे उत्तम स्वयंसेवक होते. हा दुग्ध शर्करा योग आहे. या दोन्ही कालावधीमध्ये आप्पा आणि संघाची शताब्दी एकावेळी होते. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून राष्ट्रीय पुनर्निर्माणाकरता या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न बनवणं, शक्तिशाली बनवणं, विश्वगुरु बनवणं, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवणं, विश्वामधली तिसरी आर्थिक व्यवस्था आपल्याला तयार करणं हे प्रधानमंत्र्यांनी आपल्यासमोर स्वप्न मानलेलं आहे. आणि अशा अनेक निस्पृह, निस्वार्थ कार्यकर्त्यांचं स्मरण करून आपण ते स्वप्न पूर्ण करण्याकरता आप्पांसारखंच कार्य आपल्या जीवनात करत राहू असा संकल्प जर आप्पांबरोबरच्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी केला तर खऱ्या अर्थाने स्वर्गात देखील आत्मा आप्पांच्या आत्म्याला शांती मिळेल, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो. आज आपण काकांचाही पण सत्कार केला. आप्पांच्या बरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलं. या सगळ्या काळामध्ये आप्पांच्या बरोबर त्यांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून निस्पृह, निस्वार्थी भावनेत त्यांनी काम केलं. त्यांनाही पण मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम दीर्घायुष्य मिळावं, निरोगी जीवन मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आप्पा असताना मी जेव्हा जेव्हा आलो दरवेळेला पूल मंजूर करून गेलो. दरवेळेला आप्पांनी सांगितले रस्ते मंजूर करून गेलो. आज आप्पांची मला माझ्यासारख्या भाजपाशी आता राज्यात नाही आहे, काही फार देण्यासारखं नाही आहे. मुंबई गोवा रस्ता आहे, आजच मी आता हेलिकॉप्टरमध्ये निलेश असताना अधिकारी बरोबर घेतले, इथपर्यंत आले, सगळी माहिती विचारत होतो. आता हा रस्ता या पावसाळ्यामध्ये हा रस्ता जवळपास पूर्ण होईल आणि तुम्हाला पावसाळा सुरू होण्याच्या आधी हा रस्ता पूर्ण होऊन कुठलाही त्रास होणार नाही, डायरेक्ट मुंबईपर्यंत पोहोचता येईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आज या ठिकाणी सदाशिवराव ओगलेंनी मला आप्पांच्या ह्याच्यात सी आर एफ मधून काही गोष्टी मागितल्या, त्यामध्ये दाभोळे नरेंगे पोयरे मशवी रोड तालुका देवगड दहा कोटी रुपये, किंजवडे खालची वाडी वाईट वाडी जोडणारा एकेरी वाहतुकीचे पूल, नंतर बांगमळा नारीकडे जोडणारा एकेरी वाहतुकीसाठी पूल, त्याचबरोबर जामसंडे वळूकवाडी आणि येळे वरणवाडी जोडणारा पूल, हे सगळी कामं मी सेंट्रल रोड फंडमध्ये मंजूर करण्याची घोषणा करतो आणि पुढल्या वर्षीच्या म्हणजे एप्रिल नंतर जी मंजुरी मिळेल त्यात ही सगळी कामं मी मंजूर करीन असा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना अभिनंदन करतो आणि विशेषतः काकांच्या आप्पांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि त्यांची स्मृती आम्हा कार्यकर्त्यांच्या मनात हृदयात नेहमी सामाजिक सेवेची, राष्ट्रभक्तीची आणि स्वच्छ आणि
बघितलं म्हणून म्हणून माझे दिसते बघा.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.